नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण इथे आता सत्यजित आपल्या बापाचे पैसे चोरीला जाताच फुसक्याचे थोबाड फोडून त्याच्या रूममधनं पैसे कसे बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे आता सर्वजण गेम खेळण्यामध्ये बिझी असतात. आता मात्र पंकजचं लक्ष सारखं त्या पॉकेटाकडेच असतं. कधी एकदा ते पॉकेट उचलून मी माझ्या रूममध्ये घेऊन जातोय असं त्याला झालेलं असतं. तर आता इथे संगीत खुर्चीच्या खेळामध्ये सत्याचा विजय झालेला असतो. त्याच वेळेस आता मात्र सर्वजण म्हणू लागतात, आता सगळ्यांनी एक गेम खेळायचा, सगळ्यांनी मिळून खेळायचा असं ठरवलेलं असतं. त्याच वेळेस आता सगळेजण इथे काय गेम खेळायचा याचा विचार करत असतानाच पंकज बरोबर गुपचूप ते पाकिट उचलतो आणि आपल्या खिशात घालून रूममध्ये जाऊन येतो. आता सर्वजण इथे बाहेर व्यस्त असतात. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, नाही नाही बाद झाले, आता कुठलेही खेळ नको, आता भरपूर खेळ खेळूया, त्यामुळे आता चला जेवण करून घेऊया. कसं आहे ना, तसंही काही लोकांना जेवायची घाई झाली असेल असे आता निरूपा मुद्दामहून मीराच्या आईकडे बघत म्हणू लागते. त्याच वेळेस सत्याला मात्र राग येतो. तेव्हा सत्या निरूपाला म्हणू लागतो, निरूपा अगं भुका बाकीच्यांना नाही, तुला लागली तुला, आणि का सतत इतरांना टोचून बोलत असते निरूपा, तुला चांगलं बोलता येत नाही का? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा आजचा दिवस खास आहे की नाही, मग अगं आजच्या दिवशी तरी निदान चांगलं बोल, आपले पाहुणे आहेत ते. आता मात्र लगेच निरूपा गप्प बसते. त्याच वेळेस सत्यजित म्हणू लागतो, धूमकेतू आज भारी पार्टी व्हायला पाहिजे, चल पटकन आपण ना इकडेच आणू जेवायला आणि सगळे असं खाली बसून मस्त जेवूया. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, खाली बसून? नाही नाही नाही, असली जेवणाची सवय आम्हाला नाही आहे, त्यामुळे हे असलं आम्हाला चालणार नाही आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे निरूपा, तुला नसेल जमत ना तर तू टेबलवरती बैस, आम्ही बसतो खाली. आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो हो आपण सर्वजण मिळून बसूया. निरूपा अगं बसून तर बघ, खरंच जेवणाच्या पंक्तीला बसण्याचा आनंद खूप वेगळा असतो निरूपा. आता सर्वजण इथे हॉलमध्ये बसलेले असतात. त्याच वेळेस जेवण झाल्यानंतर सगळी काही आवराआवर मीरा करत असते. तेव्हा मधू म्हणू लागते, चल ताई मीही तुला मदत करते. आता मात्र लगेच मधूही मीरा ताईला काम आवरण्यात किचनमध्ये मदत करत असते. तर इकडे सत्यजित, सुधाकर भाऊ, राज सर्वजण गप्पा मारत असतात. त्याच वेळेस आता पंकजने मात्र आपल्या रूममध्ये पैसे लपवलेले असते. आता काही करून आपल्याला मामाच्या रूममध्ये त्या राजला आणि मधूला एकदा पाठवावंच लागेल. म्हणजे कसं, जर कोणी त्यांना त्या रूममधनं येताना बघितलं तर काम झालंच म्हणून समजायचं, मग बरोबर त्यांच्यावरती आळ घेतला जाईल. आणि मम्माला तर माहिती आहे त्या राजला पैशाची गरज आहे, त्यामुळे एकदा का तो त्या रूममध्ये गेला की समजायचं पैसे तोच घेऊन गेला, त्यासाठी मला काहीतरी करावं लागेल असे आता पंकजने सुचवलेले असतात. त्याच वेळेस आता सत्यजित आपल्या रूममध्ये निघून जातो. तर सुधाकर भाऊही पाणी पिण्यासाठी किचनमध्ये आलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच पंकज इथे राजला म्हणू लागतो, राज प्लीज मला मदत करशील का? हे जे आपण खेळासाठी एवढं सगळं सामान घेतलं आहे ना ते आपण व्यवस्थित लावून देऊया. तेव्हा राज म्हणू लागतो ठीक आहे. आता मात्र लगेच त्या खुर्च्या वगैरे बाजूला लावताच आता पंकज म्हणू लागतो एवढी चटई ना राज मम्माच्या रूममध्ये नेऊन ठेव, तुला माहिती आहे का मम्माची रूम? तेव्हा राज म्हणू लागतो हो हो ठेवून येतो. असे म्हणून राज आता ती चटई घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस मधू म्हणू लागते राज कुठे चाललाय तू? तेव्हा लगेच आता राज म्हणू लागतो अगं हे सामान ठेवायचं आहे ना. आता लगेच मधू म्हणू लागते हो का, बरं चल मी पण येते. आता दोघेही ते सामान ठेवून बाहेर येतात. आता मात्र त्या दोघांना त्या रूममधनं बाहेर येताना इथे देविकाने बघितलेलं असतं, हॉलमध्ये कोणीच नसतं. त्याच वेळेस आता लगेच मीराची आई आणि मीरा रूममधनं बाहेर येतात. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ सत्यजितही बाहेर आलेले असतात. तेव्हा मीराची आई म्हणू लागते चला आजचा दिवस खरंच खूप भारी गेला, आम्ही निघतो. असे म्हणून आता सर्वजण निघालेले असतात. मीरा मात्र खूपच खुश असते, कारण आज खरंच सुधाकर भाऊंचा आनंद खूप छान अशा पद्धतीने सत्यजितने तिच्या घरच्यांना बोलवून साजरा केलेला असतो. तर आता सर्वजण गेल्यानंतर सत्या आणि मीराही रूममध्ये जातात. आता मात्र इकडे पंकज खूपच खुश झालेला असतो. तेव्हा तो रूममध्ये जाताच देविकाला म्हणू लागतो देवी आपल्याला मालदीवला जायचं आहे ना, मग उद्याच्या उद्या मी तिकीटं काढतो बरं का, आणि एकदा का आपली तिकीट निघाली की आपण निघालो फिरायला. तेव्हा लगेच देविका बोलू लागते खरंच पंकज तू उद्या तिकीट काढणार आहे? तेव्हा पंकज बोलू लागतो हो त्यात काय विषय, आता जायचं म्हटल्यानंतर तिकीट काढावंच लागेल ना. तेव्हा लगेच देविका बोलू लागते खरंच पंकज तू किती भारी आहे ना. असे म्हणून आता देविका खूपच खुश झालेली असते. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी निरूपा आता आपल्या रूममध्ये बसलेली असते. आता मात्र त्याच वेळेस निरूपाला सुजित कुमारचा फोन येतो. आता मात्र सुजित कुमारचा फोन आल्यामुळे निरूपा पटकन फोन उचलते, कारण आता तिच्याकडे 1 लाख रुपये असतात, त्यामुळे तिला काही भीतीच वाटत नाही. तिला वाटतं की आता सुजित कुमारला आपण असे पैसे देऊ शकतो, त्यामुळे ती पटकन फोन उचलते आणि सुजित कुमार तिला म्हणू लागतो तुम्हाला आठवण आहे ना, आता हप्ता भरायची वेळ झाली, त्यामुळे यावेळेस मला रोख रक्कम पाहिजे आणि जर मला माझे पैसे मिळाले नाही तर मी तुमचं घर माझ्या नावावरती करून घेईल, सांगितलेलं समजतंय ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते ओ सुजित कुमार अहो एवढी कसली घाई हो घर नावावर करण्याची, मी पैसे देणार आहे ना वेळेत, देणार आहे म्हटलं की लगेच द्यायचं. त्याच वेळेस आता सुजित कुमार म्हणू लागतो हो ना, मागच्या वेळेस बांगड्या दिल्या होत्या, पण यावेळेस असलं सोने चांदी मी काही घेणार नाही आहे, त्यामुळे मला लगेच रोकडा लागतो लगेच. तेव्हा निरूपा म्हणू लागते हो मी येणार आहे पैसे घेऊन, तुम्ही नका काळजी करू. असे म्हणून आता लगेच निरूपा फोन ठेवते आणि आता लगेच निरूपा म्हणू लागते आता ना मी पार्वतीला घेऊन एवढे पैसे देऊन येते, म्हणजे कसं हप्त्याचं काम होऊन जाईल. असे म्हणून आता निरूपा लगेच कपाट उघडते आणि पैसे बघू लागते. निरूपाला तर धक्काच बसतो, कारण सुधाकर भाऊंचे जे 1 लाख रुपये असतात ते घरात नसतात, कपाटातून कोणीतरी चोरले. आता मात्र निरूपाला तर काय करावं काही समजेनासं झालेलं असतं, कुठे गेले पैसे? ती आता सगळे कपाटातले कपडे खाली टाकते आणि शोधू लागते, मी दुसरीकडे तर कुठे ठेवलं नसेल ना, कुठे गेलं असेल पाकिट, असे म्हणून ती सगळीकडे शोध घेऊ लागते. पण मात्र कपाटात कुठेच ते पैशांचं पॉकेट नसतं.
निरुपा मात्र फार हतबल झालेली असते, कारण आता जर सुजित कुमारला हप्ता दिला नाही तर आपलं घर गेलंच म्हणून समजा. मला काही करून पैसे बघावेच लागतील. आता निरुपा मात्र रडकुंडीला आलेली असते. आता ती रडायला लागते. त्याच वेळेस आता इकडे पंकज आणि देविका दोघेही कामासाठी बाहेर निघालेले असतात. तेव्हा लगेच आता निरुपा धावतच हॉलमध्ये येते. आता मात्र लगेच निरुपा जोरजोरात पंकज, देविका, सुधाकर भाऊंना आवाज देते. आता मात्र सर्वजण धावत आलेले असतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरुपा काय झालं? तेव्हा निरुपा म्हणू लागते, अहो काल जे तुम्ही माझ्याकडे पैसे ठेवायला दिले होते ना कपाटात, ते पैसे गायब झाले, कपाटात नाही आहे, ते पैसे चोरीला गेलेत. तर आता सर्वांना धक्काच बसलेला असतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरुपा काय बोलते? अगं तू दुसरीकडे ठेवले असतील, नीट बघ ना, नीट शोध ना, कुठेतरी असतील निरुपा. मग लगेच निरुपा म्हणू लागते, नाही हो, सगळे कपडे मी अस्ताव्यस्त केले, सगळीकडे बघितले, मला कुठेच पॉकेट सापडत नाही, कुठे गेले असतील हो पैसे? त्याच वेळेस सत्यजित आणि मीरा ही धावतच रूममधनं येतात. कसला आवाज झालाय, काय झालंय बाप? त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित, काल जे पॅनल्टीचे 1 लाख रुपये भेटले होते ना, ते घरातनं चोरीला गेले रे, ते पैसे कुठे गेले सापडतच नाहीये. आता मात्र सत्याला तर खूपच राग येतो, कारण यावेळेसही बापाचे हक्काचे कमाईचे पैसे पुन्हा चोरीला गेले. नाही नाही नाही, हे सगळं काम या फुसक्याचंच असणार आहे असं तो मनाशीच म्हणू लागतो. मग लगेच आता सत्या म्हणू लागतो, बाप तू टेन्शन घेऊ नको, अरे पैसे जाणार कुठे, या फुसक्याची झडती घ्यावी लागेल, बरोबर पैसे सापडतील, मला माहिती आहे ना पैसे या फुसक्याने चोरले. आता तर लगेच पंकज रागाने इथे सत्याकडे बोट दाखवतो आणि म्हणू लागतो, ए सत्या, तू काय दरवेळेस माझं नाव घेत असतो रे? अरे मी पैसे चोरलेलेच नाही आहे, मुळात म्हणजे मी मामाच्या रूममध्ये गेलोच नाही आणि मी पैसे कसे चोरेल? मामाला विचार, मी आलो होतो का मामा? तेव्हा निरुपा बोलू लागते, नाही रे बाबड्या, कुठे गेले असतील पैसे? असे म्हणून आता निरुपा मात्र रडत असते. त्याच वेळेस आता देविकाला आठवतं की रात्री तिने या राज आणि मधुला आईंच्या रूममधनं बाहेर येताना बघितलं होतं. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, सत्या उगाच माझ्या नवऱ्यावरती आळ घेत जाऊ नको, काही झालं तरी तुला पंकजच दिसतो का रे? अरे या मीराच्या घरच्यांची झडती घे, तिच्या घरच्यांनीच हे पैसे चोरले. आता मात्र धूमकेतूच्या घरच्यांनी पैसे चोरले असे म्हणतात सत्याला खूप राग येतो. त्याच वेळेस सत्य देविकावरती धावतो आणि लागते, ए बबडे, उगाच तोंडाला येईन ते बोलू नको, ती माणसं तुझ्या नवऱ्यासारखी नाहीये, चोरटी कुठली. तेव्हा लगेच आता निरुपा म्हणू लागते, ए सत्या गप्प बैस, माझ्या पंकजला दरवेळेस चोर ठरवणारा तू कोण रे? अरे विचार ना या तुझ्या मीराला विचार, तिच्या घरच्यांनी पैसे चोरले का काय, त्यांची झडती घे जाऊन जा. त्याचे सत्या म्हणू लागतो, बाप ती माणसं तसली नाहीये, ती कधीही चोरी करणार नाही आणि मुळात म्हणजे त्यांच्या मुलीच्या घरात तर ती कधीच नाही. अरे ती पैसे कमावणारी माणसं आहे, चोरणारी नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित मला माहिती, निरुपा आणि देविका तुझा काहीतरी गैरसमज झालाय. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, नाही बाबा गैरसमज नाही, मी संध्याकाळी त्या राज आणि मधुला मामाच्या म्हणजेच आईंच्या रूममधनं बाहेर येताना बघितलं होतं. कशासाठी गेले होते ते सांगा ना, कशासाठी गेले होते आईंच्या रूममध्ये? पैसे चोरण्यासाठीच ना. त्याच वेळेस आता निरुपा म्हणू लागते, हो ती लोकं आहेच तसली धीड दमडीची, त्यांना ना एवढं काम नक्की जमू शकतं, दुसऱ्यांच्या पैशावरती टपलेले असतात ते. आणि हो, सकाळीचा भाऊ आला होता ना काहीतरी सामान द्यायला, त्याच वेळेस मी त्याचं आणि या मीराचं बोलणं ऐकलं होतं ना, त्याला कुठे कॉलेजची फी भरायला पैसे लागत होते हो की नाही, म्हणून त्याने चोरले असतील, मला तर पक्की खात्री आहे. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बाद झालं निरुपा, उगाच लोकांवरती आळ घेणं बंद कर आणि धूमकेतूच्या घरच्यांवर तर मुळातच आळ घेऊ नको. मला माहिती आहे तुला त्यांचा नेहमी राग येतो, धूमकेतूच्या घरच्यांतर तू नेहमी रागराग करते कारण ते गरीब आहेत पण चोर नाही आहेत, मला माहिती आहे ना बाप, बाप मला परवानगी दे, या फुसक्याच्या रूमची मी झडती घेतो आणि नाही मी चोर सापडून दिला तर नावाचा सत्यजित नाही आहे. धूमकेतूला मात्र खूपच वाईट वाटतं कारण तिच्या घरच्यांवरती चोरीचा आळ लावलेला असतो. त्याच वेळेस आता निरुपा म्हणू लागते, नाही बबड्याने चोरी केलीच नाही, मला माहिती आहे ना या मीराच्या घरच्यांनीच चोरी केली. त्याच वेळेस आता बबडी म्हणजेच देविका म्हणू लागते, हो आणि मी माझ्या रूमची झडती घेऊच देणार नाही, दरवेळेस हा पंकजलाच टोमणे मारत असतो, दरवेळेस बोलत असतो, मारत असतो, त्यामुळे आता बस, आता ना या मीराच्या घरच्यांची झडती घ्या म्हणा. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतोय की देविका तुला लाज वाटते का गं काही बोलायला, अगं धूमकेतूकडे बघ, तिला कसं वाटतंय, किती वाईट वाटतंय, तिचे घरचे असे नाही आहेत, ते साधी माणसं आहेत आणि गरीब लोक आहेत, ती तुमच्यासारखी नाही आहेत. आणि आता जर खरं खोटं करायचं असेल तर या फुसक्याच्या रूमची झडती घ्यावीच लागेल. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, सत्या माझ्या रूममध्ये पायही ठेवायचा नाही, मी अजिबात तुला झडती घेऊ देणार नाही. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ए बाबडे, अगं बाई मी तुला विचारत नाही आहे, मी तुला सांगतोय, मी तुझ्या रूमची झडती घेणार म्हणजे घेणार, असे म्हणून आता लगेच पंकजला बाजूला लोटून सत्यजित इकडे पंकजच्या रूममध्ये आलेला असतो. त्याच्या पाठोपाठ आता लगेच मीराही रूममध्ये येते. तेव्हा लगेच पंकज जोरात ओरडतो आणि म्हणू लागतो, ए सत्या तुला रूममध्ये काही सापडणार नाही, उगाच आमच्या रूमची झडती घ्यायची नाही, असे म्हणून आता लगेच सत्याजवळ पंकज आलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच सत्या पटकन पंकजची कॉलर पकडतो आणि दोन कानाखाली लावून त्याला रूमच्या बाहेर ढकलून देतो आणि लगेच रूमचा दरवाजा बंद करून घेतो. त्याच वेळेस आता इथे मीराही सत्यजितला शोध घेऊ लागते, कारण मीरालाही माहिती असतं हे सगळं काम या पंकजनेच केलं असावं. त्याच वेळेस आता सत्या मीरा दोघेही रूममध्ये शोध घेत असताना निरुपा बाहेर मात्र मीराच्या घरच्यांना खूपच बोल लावत असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरुपा असं काहीही झाले नाही, मीराचे घरचे कधीही पैसे चोरू शकत नाही. तर इकडे रूममध्ये आता सत्याला मात्र कॉटवरती गादीखाली ते पैशाचं पॉकेट सापडलेलं असतं. त्याच वेळेस आता सत्याने रूममधले सगळे कपडे अस्ताव्यस्त केलेले असतात. आता मात्र ते पॉकेट सापडताच मीरालाही धक्काच बसतो. तेव्हा लगेच सत्या आता मीराला म्हणू लागतो, बघितलं धूमकेतू, तुझ्या घरच्यांवरती आळ करणाऱ्या या फुसक्याला ना मी सोडणार नाही आणि त्या बबडीला देखील. आता मी बघतोच हे या फुसक्याला कशी शिक्षा करतात ते. असे म्हणून सत्य आता ते पैशाचं पॉकेट खिशात घालतो आणि बाहेर येतो. त्याच वेळेस पंकज आता सत्याकडे बोट दाखवत म्हणू लागतो, ए मी म्हटलं होतो ना माझ्या रूममध्ये तुला काहीही सापडणार नाही, जा आता त्या मीराच्या घरच्यांची झडती घे, जा पटकन. त्याच वेळेस आता निरुपा म्हणू लागते, ए सत्यजित, तुला मी पनोती म्हणते ना अगदी तेच बरोबर आहे. तू माझ्या पंकजच्या का सारखं मागे लागतो रे? आणि आता माझ्या पंकजला तू चोर ठरवलं ना, तसंच आता या मीराच्या भावालाही चोर ठरवायचं आणि त्याचीही झडती घेतली पाहिजे, नाहीतर मी तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित. त्याच वेळेस निरुपा म्हणू लागते, नाही आता बाद झालं, आता डायरेक्ट पोलिसांना बोलवायचं आणि हा खेळ पोलीस बघतील काय करायचं ते. त्यामुळे ना आता या मीराच्या भावाला पोलीस शिक्षा करणार. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, अगं निरुपा खरंच बोलवायचं आहे का पोलिसांना? तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, हो शेवटी चोराला शिक्षा व्हायलाच पाहिजे, आपल्या घरात येऊन चोरी करण्याची हिंमतच कशी झाली त्याची. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, हो ना चोराला शिक्षा तर व्हायलाच पाहिजे, पण शिक्षा पोलीस नाही मी देणार आहे आता. त्याच वेळेस आता लगेच पंकज म्हणू लागतो, ए तू कसली शिक्षा देणार आहे रे? आणि हे बघ पुन्हा माझ्यावरती आळ घ्यायचा नाही आहे सांगून ठेवतो. त्याच वेळेस निरुपा म्हणू लागते, हो ना पनोती सारखा सारखा माझ्या पंकजच्या मागे लागत असतो. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, अगं निरुपा कधीतरी या बबड्याच्या विरोधात बोलत जा, सारखी त्याला पाठीशी घालत असते ना म्हणून तो असा चोर झालाय. आणि निरुपा तुला बघायचंय, हे बघ तुझे पैसे, हे बघ बापाचे हक्काचे पैसे या फुसक्याच्या रूममध्ये सापडले, कॉटखाली लपून ठेवले होते, हो की नाही फुसक्या, सांग ना आता सगळ्यांना. त्याच वेळेस पंकजला तर धक्काच बसतो, आपली चोरी पकडली गेली. आता मात्र देविकालाही धक्का बसतो. तेव्हा पंकज आता मुद्दामून म्हणू लागतो, नाही नाही मम्मा मी हे पैसे नाही चोरले, अगं या सत्यानेच खिशात ठेवले असतील आणि मग तिथे गेल्यानंतर रूममध्ये सापडले असे म्हटलं असेल. तेव्हा निरुपा म्हणू लागते, हो हो माझा पंकज असं नाही करू शकत. त्याच वेळेस सत्य आता पंकजजवळ येतो आणि त्याचे कॉलर पकडतो आणि जोरजोरात त्याच्या कानाखाली ओढू लागतो. आता पंकजला इथे सत्याने खूपच मारलेलं असतं. आता मात्र देविकाही गप्प बसलेली असते, कारण खरंच आता आपल्या रूममध्ये पैशाचं पॉकेट सापडलेलं आहे हे बघताच तिलाही धक्काच बसलेला असतो. त्याच वेळेस सत्य आता पंकजला जोरजोरात मारू लागतो आणि म्हणू लागतो, सांग खरं खरं सांग, धूमकेतूच्या घरच्यावरती चोरीचा आळ लावत होता ना, आता खरं खरं सांग पैसे तूच चोरले ना. तेव्हा आता सत्याने इथे पंकजचे गाल लाल केलेले असतात. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो चुकलं माझं, सॉरी, चुकलं खरंच माझं, मीच बाबांचे पैसे चोरले. तेव्हा लगेच आता सत्य म्हणतो, बघ निरुपा चोर सापडला ना. आता मात्र निरुपाची बोलती बंद झालेली असते. तेव्हा लगेच आता सत्य म्हणतो, बाप आता हे तुझे हक्काचे पैसे तू कुणाजवळही देणार नाही, हे पैसे आता तुझ्याजवळ राहतील आणि तुला जर तुझ्याजवळ नीट ठेवता येत नसेल तर ते माझ्याकडे दे आणि तुला जेव्हा लागतील तेव्हा मी तुला नक्की देईल. असे म्हणून आता सुधाकर म्हणू लागतात, ठीक आहे सत्यजित, तुझ्याकडेच ठेवते पैसे. आता मात्र निरुपाची तर खूपच जिरलेली असते, कारण आता पैसेही गेले आणि आता आज हप्ता भरायचा आहे, हे सगळं मी कसं करू? आता मात्र निरुपाला टेन्शन आलेलं असतं. तेव्हा निरुपा म्हणू लागते, नाही नाही हो, आता मी बबड्याला माझ्या रूमकडे बघूसुद्धा देणार नाही. आता मी पैसे लपवून ठेवते, ते माझ्याकडे द्या, मी सुरक्षित ठेवेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही निरुपा, तू कसे सुरक्षित ठेवले आणि तुझ्या फुसक्याने कसे चोरले ना हे मला चांगलंच माहिती आहे, पण आता बापाचे पैसे मी सुरक्षित ठेवणार, त्यामुळे तुला काळजी करण्याची गरज नाही. असे म्हणून सत्या आता आपल्या रूममध्ये ते पैसे घेऊन जातो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.